रविवार म्हटलं की ज्यांना ज्यांना नॉनव्हेज आवडतं ना त्यांच्या घरामध्ये चिकन आणि मटणाचा बेत असतोच असतो. पण माझ्यासारख्या लोकांना ज्यांना सुकट खूप जास्त प्रिय आहे त्यांना सुकट आहे ना कधीही द्या, ते नेहमीच तयार असतात त्यासाठी. तर आहे ना आज मी सुकटाची चटणी बनवायला घेतली होती. त्याच्यासाठी आहे ना सुकट मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि ते छान असं साफ करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडा वेळ ते भिजत ठेवलं. तोपर्यंत आहे ना इथे मी कांदे कापून घेतले होते, टोमॅटो कापून घेतलं होतं, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा. कढईमध्ये आहे ना सगळ्यात आधी ठेचलेला लसूण टाकला तेलामध्ये. तेलात आहे ना लसूण छान असा परतवून घ्यायचा. कापून घेतलेला कांदा आहे ना छान लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं. नंतर त्यात टाकायचा आहे टोमॅटो, त्याचबरोबर कोरडे मसाले. मी इथे टाकलेलं आहे लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. त्याच्यामध्ये आहे ना स्वच्छ धुवून भिजत घातलेला जो जवळा होता तो सुद्धा त्याच्यामध्ये टाकला आणि वरतून कोथिंबीर टाकली. 2-3 वेळा छान अशी वाफ दिली. तर इथे आहे ना झटपट आपली सुकटाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला पण सुकटाची चटणी आवडते की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या तुम्ही पण जेवायला. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.